हे येवारे सगळ्यांनी.
हे सर्वांनी पोहे घ्या, पोहे.
हे बघा गायस काय करतायत आम्ही आता ह्या आधी आम्ही गन बनवली आहे, ते म्हणजे फटाक्यांची गन बनवली आहे. हे बघा लायटर आहे, पाऊस आहे, सुरसुरी आहेत आणि माळी आहेत. आणि हे बघा काय काय भरपूर आहे, क्वांटिटी भरपूर आहे. आणि बघा
सो नमस्कार गावाल्यांनो, काय म्हणतास? मी Kokani Engineer आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज आहे आपल्याकडे तुळशी विवाह. सो हे बघा मी काय करतोय. आपला जो अंतरपाट असतो ना, जो मध्ये आपण धरतो, त्याच्यावर मी आता हे स्वस्तिक काढतोय. आणि मागे तुम्ही बघा फटाक्यांचं मार्केट चालू आहे. म्हणजे वैवडतले जेवढे फटाके होते ना सगळे आम्ही उचलून आणला, कारण की तेवढे आपली ना पब्लिकच होती. सो आता हे बघा रुद्र रुद्र तर फटाक्यांचा रिव्ह्यू करतो, पर्यंत मी एक स्वस्तिक करतो.
हे बघा गायस काय करतायत आम्ही आता ह्या आधी आम्ही गन बनवली आहे, ते म्हणजे फटाक्यांची गन बनवली आहे. हे बघा लायटर आहे, पाऊस आहे, सुरसुरी आहेत आणि माळी आहेत. आणि हे बघा काय काय भरपूर आहे, क्वांटिटी भरपूर आहे. आणि बघा सगळे बसून काय करतायत. आणि इकडे ना हे बघ, इकडे रांगोळी काढते. आणि आमची तुळस बघा आताच म्हणजे तिला कलर केला आणि बघ कशी दिसते, तुम्ही सांगा आम्हाला.
छोट्या कलाकारांनी.
छोट्या कलर म्हणजे श्रेव काकांनीच कलर केलेला आहे. बघा कशी दिसते ते बघा तुम्ही.
इशिका ते
आणि इशिका आत्यानी आणि अलका काकीनी ही रांगोळी बनवली आहे बघा. आणि बंदूक कशी वाटली तुम्ही आम्हाला सांगा कमेंटमध्ये जरूर सांगा.
कमेंटमध्ये. तर हे बघा आपली ही बंदूक आवडली असेल तर कशी वाटली बंदूक ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे आहेत ना हे वाले बॉम्ब खूप डेंजर आहेत, म्हणजे हे रशी बॉम्बच आहेत, पण आपल्या मुंबईमध्ये नाही भेटत आहे. ॲटम बॉम्ब बोलतात त्याला. आणि हे आपले नॉर्मल रशी बॉम्ब आहेत. आणि ह्या सर्व माळे आहेत. आणि ही मोठी माळ आहे ही वाली. आणि ही चक्री. आणि बाचा नवीन हत्यार बनवला ना बा, नवीन फटाकडा कात्या दाखव, काढून दाखव, काढून दाखव कात्या बॉम्ब.
कात्या कात्या बॉम्ब.
ह्यो असं आहे बघा, ह्यो असं रशीक बांधायचो, पेटवायचो आणि फिरवायचा.
हे बघ, ह्यो कात्या आहे आणि एका रशी बांधला नाही. हे का खालनं आग लावायची आणि गोल गोल फिरवायचा, म्हणजे एक नंबर असे सुरसुळे कसे निघतात तसा, म्हणजे गोल गोल आपला तुम्हाला थोड्या वेळाने दाखवीन मी तुमका तसा.
हा.
Doctor strange.
आणि हे सगळे चक्री वगैरे आहेत. पण एवढे सारे आम्ही फटाकडे आणलेत ना, तुम्ही बाहेर बघू शकता. जेवढं मरणाचा पाऊस पडताय ना, तर फटाकडे आम्ही खय वाजवू आणि खय नको ताच समजा आमका समजत नाही. तर बघा बाहेर एवढं मरणाचा पाऊस पडताय. आज तुळशीचा लग्न आहे आता. आणि थांबा तुमका तुळशी आमची तुळस दाखवते.
माईक आहे ना रे बाजू जावायचं.
सो ही बघा आमची तुळस, त्याला पेंटिंग वगैरे मगाशी केलेली आहे. आणि आज तुळशीचं लग्न आहे म्हणून मस्तपैकी अशी तुळस आम्ही सजवलेली आहे. ही बघा. सो तुळशीचा आमचा हे डेकोरेशन तुमका कसा वाटला तर आमका तर आपण कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा खाली पण मस्तपैकी रांगोळी काढली आहे ही बघा. आणि हे बाजूक हार बनवलेलं आहे, तो नंतर आपल्या लावचो आहे. आणि बाहेर काय पाऊस काय ना थांबूचं नाव नाही घेत आहे. आणि हे आपली दरवाजात पण इशिकान रांगोळी काढला नाही. आणि ह्या साईडला हे बघा छोटी ब्लॉगर, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, ही बघा रांगोळी काढते. सो बघूया आता पाऊस वगैरे बाहेर पडताय. सो तुळशीचा लग्न आपला गावचा कसा होता आता तुमका पुढच्या म्हणजे पुढे व्हिडिओमध्ये समजतच. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. म्हणजे रोज कसा प्लॅन बनवून व्हिडिओ बनवते, म्हणजे कालचो जो डेलीचो होतो ना तो पूर्ण सिस्टमॅटिक बनवलेलं आहे असं माका वाटतं. सो आजचो म्हणजे मी स्वस्तिक बनवत होते डायरेक्टली असो स्टार्ट केले व्हिडिओ. सो कसो स्टार्टिंग झाली त्या काय माका माहिती नाही. सो बघूया आता आपला तुळशीचं लग्न वगैरे कसा होता. मेन म्हणजे आम्ही फटाके कसे फोडणार, बाहेर पाऊस पडताय. सो ता म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि फटाके फोडण्यात म्हणजे आपले फोंडेकर एकदम धुरंधरच आहेत. सो चला पुढे काय अपडेट वगैरे असेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि म्हणजे मुंबईचं तुळशीचं लग्न आणि गावचं तुळशीचं लग्न खूप वेगळं आहे. सो त्यासाठी तुम्हाला कोकणातलं तुळशीचं लग्न बघायचं असेल तर ऑब्व्हियसली माझा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागेल. सो चला पुढे काय होईल ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा त्रिवेणी सरयू महेंद्र तनया जनानवती वेदिका नेत्रवती मासुरनदी यतातया गंडकी पूर्णान पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगल शिवमंगल.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन वाघरा मधुपर्क पूजन करा ते धरा दुष्टा दुष्ट वनवदान करता दोघे करा विउमी
स्वातंत्र्ये भवो
गलबलान करणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल.
काय तुळसाबाई माते, तुझा या लग्न लावलेला आहे, मान्य करून घे. सगळ्यांच्या आमच्या धोरा वसरा मुला माणसा केल्या कर्तवा यास दे, बरकत दे. मुंबईपासून सगळे असलेली फजरात दे आणि चांगल्या प्रकारे त्यांना सांभाळ कर महाराज.
ओ बाळा.
भेटलं भरपूर पिशवीत गोळा करते.
मत्स्यापासून चारिते नरहरे पर्यंत झाले क्रोते त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी नववा कलंकी पुढे दवा सूर्या सदा मंगलम शिवमंगलम.
हे बघा पोरं कशी मज्जा करतायत, फटाके फोडतात. सो हे बघा, अशा प्रकारे आमच्या गावची तुळशीचे लग्न असतात, ते तुम्ही आतापर्यंत बघितलंच असेल. सो आता ना बंडुवाच्या घरचं म्हणजे बंडू कुडाळकर यांच्या घरचं तुळशीचं लग्न आता चाललंय. आता आपल्या मित्राकडे चाललोय आपण, बाळूकडे. अहो बंडूवाला, बंडूवाला कसं वाटतं मग?
लय भारी.
तर बघा, आताच आपण बंडूवाच्या घरचा तुझे लग्न केला. आता आपण चाललोय बाळूकडं. सो आता आपण आलोय बाळूच्या घरी. सो आता बाळूचं घर झालं ना की डायरेक्ट आपल्या घरी आपण जाणार आहोत. सो बघूया आता बाळूच्या घरचा आपण शूट करूया आणि जाऊया डायरेक्ट आपला म्हणजे मेन कोंडेकरांचं घर म्हणजे आपलं घर. हा व्हिडिओ आतापर्यंत जो व्हिडिओ असेल तर म्हणजे ही मजा ना तुम्हाला मुंबईमध्ये कुठेच नाही भेटणार. त्याचसाठी आपले चाकरमनी एवढ्या लांबून ना एक दिवसाचा काय असेना पण तुझ्या लग्नासाठी येतात. जसं की मी आलोय, आपले बाकीचे पण मंडळी आले आहेत, मुंबई आले.
आगती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे। उस दिन मुझे याद करना।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सोन्याचे मणी ओविले मुझ गुणी, गोऱ्या शका दोघे कसा वेउभे वाजंते बहु गलबला न करणे, सूर्या सदा मंगल मंगल सावधान.
तो मित्रांनो, अशा प्रकारे आपला बाळूकडचं तुळशीचं लग्न झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट जाणार आहोत आपल्या घरी. तर हे बघा, हे आहे आपल्या बाळूची मम्मी.
कोणता
युट्यूब कसं वाटला तुळशीचं लग्न?
बरा वाटला.
अरे बाळू बघता व्हिडिओ, हा लाईव्ह बघता.
काय म्हणता? हम्म.
तो मागे सोन्या आहे.
कोणा सांगता?
व्हिडिओ डायरेक्ट लाईव्ह जाणार. तर चला आता ही बघा आजी काय आहे, कसा वाटला तुमच्याकडचा?
बरा वाटला, बरा वाटला.
बरा वाटला ना? मस्त ना? तर चला आता भावीकडचं झालेलं आहे, आपण आता डायरेक्ट चालूया, डायरेक्ट आपल्या घरी जाणार आहोत. सो मित्रांनो, फायनली आपण ना पूर्ण वाडीतून तुळशीचं लग्न करून आपल्या घरी आलो आहोत. आणि हे बघा जेवढे फटाके फुल फुल म्हणजे नुसता धूर फटाका.
आम्ही वाट लावणार वाट
आणि हे बघा बाण नवीन फटाको बनवला ना.
गणनायकं गजमुखं चिंतामणि देवरं लेण्यादिगिरि आत्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं
आपण बंडूवाचं टी शर्ट करा.
गणपती कुर्या सदा मंगलम शिवलागला सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना
नुसतं नुसतं दूर आदू.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शिवलागला
सावधान.
मोठे दोन कटी पाणी बरवा सोबतो अंकुश गळकतो पायी पैंजन घागरे जुने
बाब्या, मोबाईल हातात घेऊन लावू नको.
प्रेमे मला नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा ओया सदा मंगल शिव
आली लग्न घटी समीप
समीप नवरा
घे
अंता पटा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरा करणे योगेश्वरा ये उभी वाजंत्रे बहु सर्वलान करणे.
चक्रीची फुटबॉलिंग चालू आहे.
सदा मंगल शुभ
सावधान.
हे येवाने सगळ्यांनी.
हे सर्वांनी पोहे घ्या, पोहे. चालू कर, चालू कर. काय हाय, चालू आहे. हा, तू चेंज केलं गाणं. मंडपी हो काय, उडव्यावर जा, उडव्यावर रे, उडव्यावर जा, उडव्यावर.
सो मित्रांनो, आजचा आपला तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
दादा, रुद्र कान केलं बैलच काय बडव्यांच्या घरात मी त्यांनी किटकिटा फिरला ना, मग भियालो त्याने डायरेक्ट इथून पकडून साईडला ओढताय.
सो आज आपल्या फोंडेकरांची क्रिएटिव्हिटी पण तुम्हाला बघायला भेटली. ती म्हणजे गन वगैरे बनवली ना, काय बोलते ती गनचं नाव काय?
पडत होतो ना खाली, असं धराने ओढताय.
एम्पासो. गनचं नाव काय रे त्या?
M500 म्हणजे फ्री फायर मी जास्त खेळत नाही, आपली सगळी पोरं खेळतात फ्री फायर. त्यातली एक M500 gun होती. सो फटाक्यांच्या सहाय्याने आपण ती बनवलेली, क्रिएटिव्हिटी काहीतरी पोरांची. सो म्हणजे जे मुंबईवरनं व्हिडिओ बघत असतील ते गावी नाही येऊ शकत, ते आपल्या व्हिडिओ बघून तुम्ही नक्की एन्जॉय केला असेल. सो मुंबईच्या सर्व चाकरमान्यांसाठी ही व्हिडिओ एक म्हणजे मेमरीज टाईप असेल. सो आजचा व्हिडिओ म्हणजे कसा वाटला ते आपल्या चिल्लर पार्टीकडून जाणून घेऊया. तर साहिल, तुला कसं वाटलं तुळशीचं लग्न?
मस्त होता आणि मला जास्त करून ती M500 गनच आवडली.
अजून काय काय आवडलं तुला?
आणि फटाके फोडायचे खूप आवडले.
पायाखाली बॉम्ब टाकायचे.
पायाखाली लागायचे.
आता कोणते कोणते बॉम्ब फोडलेस सांग.
मी जास्त करून रशी बॉम्ब फोडले, रशी बॉम्ब, बिडी बॉम्ब आणि हा रशी बॉम्ब, बिडी बॉम्ब एवढेच फोडले.
माळ
आणि माळ पण फोडले.
आणि माळ
माळ जास्त नाही फोडले, फक्त एकच फोडली.
फोडलंच ना.
हातातून फोडलेस ना?
हा का?
हातातून फोडलेस.
हा.
हा, आता साहिलने कसे फटाके फोडले असेल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, म्हणजे सर्वांनी कसे फटाके फोडले असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच असेल. तर रुद्र, तुला कसं वाटलं तुळशीचं लग्न?
मला लय मजा आली माहितीये. आम्ही ना सगळ्यांच्या पायाखाली फटाके फोडले म्हणून तर लय मजा आली आम्हाला. <laughs> आणि भरपूर लय मजा आली आणि आम्ही लय मस्ती केली यावर्षी. आता पुढच्या वर्षी पण आम्हाला यायला भेटतं काही माहित नाही. आता आमची शाळा होणार आहे आणि तुम्ही पण या वाटलं तर, नाहीतर तुम्ही येऊ शकता इकडे, काय नाही तसं. Thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि असा रॅन्डम व्हिडिओ बनवलेला म्हणजे आपल्या सगळ्या चाकरमान्यांका घरी बसून गावचा तुळशीचं लग्न बघता यावा त्यासाठी एक छोटंसं व्हिडिओ बनवलेलं आहे. आणि ही आपली तुळस.
आणि ना ते फटाके पायाखाली फोडून नाचायला लय मजा आली आम्हाला. आम्ही सगळ्यांनी लय मजा केली, सगळ्यांच्या पायाखाली फटाके फोडून नाचवलं सगळ्यांना यावर्षी.
म्हणजे ह्यावेळी ना एवढे फटाकडे आणलेले ना तर सगळ्यांनी दाबून फोडले आणि फटाकडे पण एवढे जोरात व्हायचे होते ना, फुल पैसा वसूल झाले फटाक्यांचे. तर पुढच्या वर्षी तुम्ही पण यावा तुळशीच्या लग्नात. सो व्हिडिओ आवडला असेल तर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. सो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.